अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री गणेशाय नमः. जय जय जी जगुद्वारा अखिल निरंजन निर्विकारा भक्त मानस चकोरचंद्रा प्रेमां प्रेमांबुधारा सरसी. तरी तू असता कृपाळू आई, माय माझी विठाबाई, तरी आता ग्रंथ प्रवाही येऊन या वैसेगे मागेला त्या प्रेमे करून वैभवी मिळविला राव विक्रम भर्तरी संगमी पिंगला लग्न दत्तानुग्रह लादला. हो प्रेमृगया करुणी अवंतिका स्थानात जाऊनी राजधामी कनकासनी सभा मंडपी बैसला. क्षणिके बसुनी त्वरिता त्वरित पाकशाळे गेला नृपनाथ पक्वान्न सेवनी अंतपुरात पिंगला गृही संचारला. कनकमंचकी सुमन शेजी राव बैसवी पिंगला अर्जी षोडशोपचारी करुणी पूजी श्रद्धापूर्वक पिंगला परमप्रीती भावारूढ राये दर्शविले चित्ती कोड. मग करी कळून स्नेह पाडे निकट घेत पिंगला. ती ते वामांकी बैसवून परमप्रीतीने घेत चुंबन या वाचने म्हणे तुझ समान अन्यदारा नावरती. अगे पिंगले माझे मन भावी मम देहींचे ऐक्यरत्न जैसे मित्र आणि रश्मी चिन्ह ऐक्य देही मिरवती. की राजमौळी तेजे आगळा द्वितीय शोभली त्याची कळा तेवी माते तू पिंगला मम चित्तावरी धावे. अगे हे पिंगले माझा भाव पिंगला भरतरी ऐक्य नाव एकाची देही मज वाढीव भासे भास शिवानने. जैशी शर्करा आणि गोडी नामे भिन्न परी ऐक्य प्रोडी तेवी तू पिंगला माझे पाठी भासे भास शिवानने. जैसा उदधी आणि लहरी परी ऐक्यता सागरी तेवी माते तू सुंदरी भास भाससी शिवानने. ऐसे ऐक म्हणून परमप्रीती पुन्हा चुंबन घेत नृपती मग भोगुनी सकाम रीती संतुष्ट चित्ती मिरवला. मग विचार सुचला एक घन आनंदे पैसती प्रीती करून बैसल्या पिंगला बोलुनी वचन विडा त्रयोदश गुणी देतसे. म्हणे महाराजा नृपवरा मम देहींचे प्राणप्रियेश्वरा मम मानस चकोरचंद्रा प्रेमांबू मिरवतसे. तरी तुम्हा मग गाठी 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 गाठील्या त्या परमेष्टी. गाठीला परी चित्त देठी ऐक्य भास भासतसे. जसे लवण जैसे लवण उदकी मिश्रित भिन्न न दावी दृष्टीत त्यांनाही ऐक्य चित्त रावण राणी शोभत. तर ऐसा मिश्रित अर्थ उदया पावला असे ऐक्य चित्र. परिनेनुनी निर्दय परम कृतार्थ जगा माझी मिरवत असे. चित्ती चित्त भय काया हरण करीत असे राया. तरी नेनो आपण विषय चित्ते या बुद्धी जरी संचरली. संचरता परी एक त्याते माते दिसत उचितार्थ. तुम्हा आधी माते मृत्यू सुगम चित्ता वाटतसे. तरी हे ऐसे इच्छिल्याप्रमाणे ईश्वर सत्ते जरी आले घडोन मग परम बरवे दैववान जगी असे मी एक. ऐसे बोलता शुभाननी राव ऐकुनी बोले वाणी. नेनो सखे ईश्वर करणी पुढील काही वदवेना. मज आधी तू कामिनी मृत्यू पावो इच्छिसी मनी परंतु नेनो निर्दयपणी मित्रात्मज मिळवतसे. तो कदा न जाणे वेदविधी सदा वर्ततसे विगड बुद्धी. नेनो मज मृत्यू तुझा आधी आल्या काय करशील. ऐसे ऐकुनी वदे पिंगला नेनो कैसे असी असे जी बाळा. रेखिले विधीने अकळकळा कळत नाही महाराजा. परी आयुष्या घडल्या गोष्टी मी राहणार नाही मई पाठी. देह दाहुनिया हवे वाटी गमन करीन तुम्हासह. राव ऐकुनी बोले वचन परिये पुरे आता तुझे बोलणे. प्राणाहुनी प्रिय कोण घात त्याचा करवेना. तरी हे बोल उगलेची फोल माझी या तोषाचे करीसी मोल. परी समय येता तव पाऊल मागेची धाव घेणार. तरी अनुभव माझे चित्ता सहज आहे मजला पाहता. अगे राज्यासनी विपुल वार्ता सेवक श्रवण माझे करविती. करविती परिकैशा रीती समरंगणीचा भाव दाविती. शत्रू अनली प्राणावती वेचू ऐसे म्हणताती. तरी समय पडता दृष्टी जीवितो रक्षिती बारा वाटी. मग कोण कोठील मोहपोटी जीवित्वाचा वरीती गे. तरी हे तैसे तुझे बोलणे दावित माते चांगुलपण. परी समय पडता अर्थ भिन्न दुसराची आहे गे. की बहुरूपियांचे खेळ मिळी होऊनी बैसती महाबळी. परी ते शूरपणाची नवाळी सम समरभूमी चालेना. की श्वानपुच्छाची कैशी उग्रता परिहारतेची बळे बळी देखता. जैसी पालीची दृष्टी देखता वृश्चिक नांगी उतरीत असे. त्यांना तव बोलणे माती दिसते सहज स्थितीने. ऐसे बोलता भर्तरी नंदने पिंगला वदे स्वामीसी. म्हणे महाराजा प्राणेश्वरा या बोलाच वाग्दोरा कंठी बांधिला आहे नरा काया वाचा मानसी. तरी आता व्यर्थ बोलून नेनो घडेल अर्थ कोण ईश्वर सत्तेचे प्रमाण.
ब्रह्मादिका कळेना. परी माझी भावना ऐसे येत आहे स्वचित्तास विधवा शब्द शरीरास लिप्त होणार नाही की. जरी म्हणाला कैशावरून तरी काया वाचा चित्त मन तुम्हा लागी केले अर्पण साक्ष असे ईश्वर तो. तर ईश्वर तो सत्याश्रिता आहे म्हणती सकल जगती. तरी वैधव्य शब्द जगमुखात माती लिप्त होणार नाही की. असो बीज पेरले तैसे फळ द्रुमुखवादी दावी सकळ तेवी माझी चाली सरळ फळ उमटेल तैसेची. ऐसे बोलवणी निवांतपणी स्तब्ध राहिली कामिनी. परिरायाचे अंतकरणी शब्द सुदृढ मिरवले मिरवले परी ठेवले मनात चमत्कार पाहू कोणी दिवसात असो हे जल जल्प बहुदिनात. सारिते झाले प्रीतीने सहज कोणी एके दिवशी राव जातसे पारदिसी पारदिसी मृगया खेळता विपिनासी आठव झाला कांतेचा की आम्ही उभयता दोघे जण बैसलो होतो सुख संपन्न तया माझी मृत्यू बोलून निश्चय निश्चयविले कांतेने. तुम्ही झाली या गतप्राण तुम्हा सवे करील गमन तरी त्या बोलाचे साचपण आज पाहू निश्चय. ऐसी चित्ती योजना करून मृगया करीत फिरे कानन तो अकस्मात देखिला नयने मृग एक नेटका. राव देखता तया पाठी लागुनी शीघ्र मही आराटी. क्षीणचितिया त्या जीवी बहुत वेळ ताटे मृग जिवंत धरियेला. धरियेला परी हस्ते करून तयाची ग्रीवा छेदून मुकुटासह काढून भूषणे रुधिरे अस्त्रे भिजविली. भिजवणी सेवक हाती देता झाला शीघ्र नृपती. अन्य भूषणे उभवणी कांती सुखाशनी बैसवी बैसला उत्तम छाया पाहून. त्याखाली नृप जाऊन उत्तम चिर कनकवर्ण मृदू गालीचा आथरला. त्यावरी बैसून नृपती मंडळी दुरावणी बैसे एकांती. परी रुधिर वस्त्रे जया हाती त्या लागी पाचारी. मनी रक्तवस्त्रे घेऊन सेवका पिंगलेचे गाठ गाठी स्थान वस्त्रे तिथे गोचर करून राव निमाला म्हणावे. निमाला परी कैसे रीती जरी पिंगला बोलेल उक्ती तरी व्याघ्र संगानी जीवित हावती घेऊन या पळाला. ऐसे वदोनी राव भृत्या ते गुप्त पाठवला अवंतिकेते राजसदना जाऊन भृते पिंगले ते विलोकिले. मौळीची रस सकळ रुधिरव्याप्त वस्त्रे सबळ पुढे ठेवणी कर कमळ जोडून या बोलतसे म्हणे जी महाराज मही स्वामिनी मृग्या करत राव कारणी अवचित व्याघ्र जाळी तुनी उठला राया न कळता. मागावणी साधुनी उड्डाण राव धरिला ग्रीवे कारण धरिताची हरुणी प्राण.
रुधिर पिऊनी पिळा पळाला. आता त्याचे करुणी दहन चमू येईल सकळ परतून. ऐसे पिंगला ऐकून हृदय पिटी आक्रोशे. हृदय पिटवणी महीवरती भावे आपटी निष्ठुर गती. आहा म्हणून केशाती धरुनिया लोंचितसे शब्द करुणी अट्टास आंबरडा मारून उदास. पुन्हा मही ते मस्तकास वारंवार आपळीतसे. मृत्तिका घेऊन टाकी मुखात म्हणे आहाजी प्राणनाथ कैसे टाकून गेलात माते परत्र देश भुवनासी. आहा महाराजा प्राणेश्वरा कुपी कापीला कैसा दोरा. आहा तव प्रीतीचा मोह जरा आज कैसा आटलाजी. अहो मम प्राणनाथा मजविन तुम्हा क्षण गमत नव्हता. प्रीती सुरुनी कैसे आता परत्र देशा गमले ती. ऐसे म्हणून आरंबळत तो अंतपुरी समजली माता स्त्रिया राजाच्या द्वादशी शत आरंबळत पातल्या. एक हृदय पिटीती आपली असती एक धावती मही पडती. एक एक ताची झाली वरती मही लागी मूर्छित. एक हंबरडा फोडून ऊर्ध्व मन ती आमुचा गेला निध. आता मही ते श्री वृंद दीनवंत झालो की. ऐसे म्हणून आरंबळती एकमेकींच्या गळा पडती. हृदय पिटूनी आपटी मही लागी मस्तकते. ऐसा सकळ अंतपुरात कोल्हाळ झाला अद्भुत. परी पिंगला दारा प्रीती बहुत शोक करी आक्रोशे. म्हणे महाराजा निडवाणी मज कैसे गेले तर जी सोड सांडूनी. मोहात सकळ तरणी लोपनिया महाराजा. बाळहुनी मोह अत्यंत मज विषय पाळीत होते तो मोह दौडूनी निष्ठुरवंत सांडूनी कैसे गेलात. ओ तुम्ही राया ही सिंहासनी बैसत असता राजकारणी. परी मम स्मरण होता म्हणी या धावणी सदनात. ऐसे म्हणून धरणीवर शरीर पिंगला टाकी वारंवार. आजी सकळ सांडोनी राज्यभार कैसा गेलासी महाराजा. पावनी माझे मुखमंडन पुन्हा सेविसी राज्यासन. मोह आजी सकळ सांडून कैसा गेलासी महाराजा. आहा पिंगला अंडज खाणी कोठे गेलीसे मम पक्षिणी. दाही दिशा ओस करुणी अचर राणी चरावया. मम पारसाची हरिणी परत्र तृण गोड पाहुणी तिकडेची गुंतली लोभे करुणी माझा लोभ सांडुनिया. आहा मज आंधळीची काठी हिसकवणी नेली निर्दय पोरटी. की क्षुदिताची अन्न वाटी जिंतुनी नेली भनंगे. आ राया मज वाचून तू ते गमत नव्हते एक क्षण. आज निष्ठुर मन करून कैसा गेलासी महाराजा. आहा राया उत्तम पदार्थ जो मही लागी उत्पन्न होत तो मम आधी नृपनाथे बक्षला नाही कधी की. माते बैसवणे निज अंकास मुखी ओपित होता ग्रास. ऐसे परी सांडोनी प्रीतीस परत्र कैसे गेलात. ऐसे परी नाना गुण आक्रंद तसे आठवून मग ते सेविका ते पाचारून शय्या साहित्य करवितसे. राय मोळीचा चिरमुकुट परिधानी कबरी अलोट.
स्फुरण दाटोनी मग बळकट उत्तम चिरी कवडीला. स्वामीचे वस्त्र परिधान करून घेती झाली सतीचे वान. स्मशान वाटिकेचे साधन सिद्ध केले तत्काळ. मग सकळ समारंभासहित येती झाली स्मशान वाटिकेत अग्निकुंडी विधाने करून त्यात सबळ अग्नी चेतविला. अग्नी लाविता विधान शक्ती दावणी वर्तला अंगार नेती धगधगुनी कुंडाप्रती पावक शक्ती धावी धावीतसे. ऐसी या प्रकरणी पेटविला वन्नी होता पातली सौदामिनी अग्निकुंडी शिळा स्थापुनी निरूपमागे सर्वाते सकळ जय देवनी आशीर्वचन जय जय भरता ऐसे म्हणून तुझा देह तुझं अर्पण शीघ्रकाळी हो का ऐसे म्हणून अग्निकुंडात सांडिती झाली स्वशरीर राहते परिता पावकी होता स्थित गुंडाळून गेली सर्वस्वी. मग ते याचक अपारजन धन्य म्हणती ती कारण स्वहित केले पिंगलेने स्वामी सवे गमोनिया. आहा पिंगला ऐसे म्हणती पवित्र जाया सत्यवती उदार कर्ण स्वकुळाप्रती पळ परकुळा ते तारील. भरतरी परी करिता परलोक विवळ चित्ती करीती शोक म्हणती आम्हा प्रजेचे दोन दिक ईश्वर कैसे नेले हो ऐसे म्हणून आक्रंदती भरतरी म्हणून आठविती. असो पावकी दाहुनी सती लोक निघाले माघारे. आपुला सदनी जाऊन बैसले असती मुख वाळवण आहा भरतरी ऐसे म्हणून श्वासोच्छ्वास सोडिती. आणि राजसदनी स्त्रियांचा मेळ शोक करी अति तुंबळ तो एरी करे विपिनी नृपाळ मृग्या करून येतसे. तो अस्तसी गेला चंडमणी रात्र दाटली परम विपिनी. म्हणून राजा उठोनी नगराप्रती चालिला. पावक तेजी दिदीप्यमान हिलाल मार्गी प्रदीप्त करून आता भृत्य पाठविला वस्त्रे देऊन आठवतायाचा पै झाला. राव बैसुनी सुखासनी येता मार्गी मशाली पेटवणी त्यात चंद्र ज्योती शशी समाने दिशे लागी उजळती. आठवताचे म्हणे चित्तांत अवृद्धीपणे स्त्रियांची दात नेनो ग्रही कैसी मात घडोनी आली असेल की म्याही केले मूढपण शोध के शोध केला नाही आणि का पाठवून. सकळ भ्रांतीत चित्त गोवन पाठी लागलो मृगाच्या परिमाते दिसते अहित मूर्खपणा घेतला सो पदरात ऐसी चिंता करीत अवंतिके पातला. पर यात श्रोते कल्पना घेती पिंगला धाईली पावशक्ती तेव्हा विक्रम नृपती शोध कैसा अंतरला. आणि जो भृत्य आला वस्त्रे घेऊन तेने कैसे पाहिले निर्वाण तरी तो पिंगले ते वस्त्रे देऊन आला होता अरण्यात. परिरायसी न पडून गाठी कटक शोधिता मही पाठी मग तो अस्तमान होता शेवटी कटका लागी मिळाला. आणि त्या समयी विक्रम नृपवरे सेवेले होते माथुळ घर मिथुळेस जाऊन समाचार सत्यवर्म्याचा घेत असे. मग सुमती प्रधान चमू सहित शुभविक्रम राय प्रज्ञावंत सकळ मंडळी ही ज्ञान भरित रायासवे गेली ती. ग्रही तुके श्रीमंडळ ग्रामजनादी रक्षपाळ सकळ बुद्धी केवळ जाते शक्ती नातुडली. ऐसा समय आला घडून तो त्यातही घडले अपार विघ्न पिंगला अबुद्धीपणे रत्न ध्यांत पावली. असं पाहिली मार्ग वाट राव भरतरी चमूनेट येऊन अवंतिके निकट ग्रामद्वारी संचरला. तव ते उठून द्वारपाळ रायासमोर झाले सकळ. आश्चर्य मानून होता वेळ रायाप्रती वदताती. म्हणती परी कैसे रीती नमृतरे मंजूळ करीती मुजरे करुणी निवेदिती पिंगलेचा वृत्तांत. म्हणती महाराजा दीन मनी भृत्य एक आला वनातुनी. तो दुश्चिन्ह वधुनी वाणी ग्राम बुडविला शोकांत. परी त्या शोकाची ऊर्ध्वनळी सती पडली सुमती बळी नरस्वामिनी पिंगला दौडिली परत्र देशी गेलीसे. तरी त्याचे करुणी बोळवना त्याचे गृही आले सकळ जन. स्मशान वाटिका झाली भस्म एक प्रहर लोटला. ऐसे राव ऐकत वचन परम घाबरले अंतकरण. मग सुखासनातून उडी टाकून स्मशान वाटिके पातला. पातला परी आक्रंदत अट्टहास्य शब्द करीत अति लगबगे धावत स्मशान वाटिके जवळी पै पातला परी चमू मागे करीत जातसे अति लाग. सकळ कुळ वृद्ध योग राया लागी कवळीती. राव जाता स्मशान म्हैसी पाहत पिंगलेचे चित्तेसी. राय विरागी होऊनी मानसी उडी टाकू म्हणतसे. परिते चमुमेचे ग्रस्त थोर रायसे कळूनी धरिती समग्र स्मशान कुंडीचा वैश्वानर वेष्टुनिया बैसले. परी रावते उद्देशी प्राणघाते इच्छी मानसी परिवेष्टन पडता शरीरासी उपाय काही चालेना. मग बसल्या ठाई आरंबळत पै मही मस्तकाते आपटीत हृदय पिटून शोक करत मूर्छने लागी पावत असे. मूर्छा गेली पुन्हा उठत अग्नी आहुती द्यावाय पात परी अपार्जनाचे वेष्टन भोवत बळ काही चालेना. ऊर्ध करुणे आपुला मा माथा घडी घडी पाय पिंगला चिता. आहा म्हणून भारत तथा मही लागी आपली तसे. आफळून आठवी पिंगलेचे गुण म्हणे कैसी हो गेली समज सांडून माते मृत्युमही ठेवून परत्र कैसी गेलीस. हे पिंगले तुझे मन गमत नव्हते मज वाचून आता कैसी निष्ठुर होऊन परत्र देशी गेलीस तू. हे पिंगले तुझा मी पती नव्हतो शत्रू होतो या जगती. कैसे जल्पुनी कुडे मती भस्म तू ते म्या केले. आ मी पतित इष्ट दुर्जन मूढमतीने घेतला प्राण तरी मी तुझा शत्रू पूर्ण पती न म्हणे पिंगले. ऐसे म्हणून अंग धरणी टाकी हा शब्द करुणी हृदयपिटी दनानुनी मही मस्तक आफळीतसे. हा पिंगला म्हणून हाक मारी अट्टहास्य करून आहा पिंगले एक दात वदन मज दृष्टी दावी का. आहा पिंगले परत्र भुवनी गेले माते तू सांडुनी हृदय पिही हृदयपेटी दनानुनी मही मस्तक आफळीतसे. हे पिंगले आसनी शयनी मज बैसवित होतीस अंतकरणी आता माझा विसर धरुणी कैसे राहसी परत्र. आहा पिंगले तुझं वाचून सर्वत्र माते दिशा शून्य. आहा पिंगला माझा प्राण कुडी टाकून गेलासे. आहा पिंगले तुझं वाचून सर्वत्र माते दिशा शून्य शून्य मंदिरी निद्रा शयन कैसे येईल सांग पा.
आग आह पिंगले माझी अधिक जाणत होती सतृषा भूक, आता निष्ठुर मन केले निक, कैसी सांडून गेलीस तू. हा पिंगले माझे शयनी होतीस मृदू भाषणे करुणी, पाहता उर्ध्वशी दिसे नयनी, संतोष माझा होतसे. ऐसे पावणे सुगंध द्रव्य मी रुंजी घाली षटपद कामी, ऐसे सुख सरिता संगमी सुख कोठे पाहू आता. या परिपिंगले तव गुण दयेचे भांडार मुक्त करून, की जगाचे करीसी पालन धर्मानुकळे सर्वस्वी. ऐसे प्रज्ञेचे पौडपण पिंगले कोठे मी जाऊन, ऐसे म्हणून धडाडून धरणी अंग सांडितसे. या परी सर्व जाणून लोक राया रायाचा पाहुणी शोक गहीवर येतसे अनेक शोक शब्दे करून या, की तरू मलया घरा गंधी मिरवती समग्रा. तैसे रायाचा शोक पारा शोके व्याकुळित झाले. असो या ग्रामात वृत्तांत सकळा कळला परी सुखसा झाला, जैसा प्राण जाऊनी आला शव शरीरा पुन्हा का. मग गावीचे ग्रामजन स्मशाना स्मशानाजवळी आले धावून, परिरायाचा शोक पाहून ते तैसेची होती पै. परी तो माईक सहज स्थिती दुःखरहित शोकावर्ती, जैसे बहुरूपी खेळा प्रती शूरत्व मिरवी अपार. की गुर्जर देशी चाल सदन रुदन घेती मोल देऊन, तैसे घरचे सर्वजन इति प्रेत संस्कार करावया. त्यांनाही शोक करीत राव पडला शोकार्णवात, न वर्णवे तो आकांत अल्प येथे वर्णिला. असो ऐसी रुदन स्थिती ज्याची त्याला माया चित्ती, परिते लोका भाव नीती समजाविती राया ते. तुम्ही सर्व ते सकळ राशी बोध करिता अन्य जनाशी होऊनी गेले होणारासी, आश्चर्य याचे काय असे. मन ते महाराजा भविष्योत्तर होऊन गेले ते होणार. तयाचा शोक करणे चतुर योग्य आम्हा दिसेना. अशाश्वताचा शोक करणे तरी काय शाश्वत आपुली जिने, पिंगला गेली आपण जाणे कदाकाळी सुटेना. पहा आपुले पूर्वज अपार मृत्यू पावले समग्र, एकामागे एक सर्वत्र गेले न राहिले मेदिनी. की आजा गेला नातू उरला ऐसा कुणी पाहिला, तरी अशाश्वताचा घट भरला रीता होय क्षण मात्रे. तरी हे सकळ अशाश्वतपण पूर्ण मानिती ज्ञानवान, तरी तयाचा शोक करून व्यर्थ जीवा कष्टविता. आहा पाती जपी तपी सिद्ध साधक नाना रूपी कोण वाजले देह संकल्पी मृत्युभुवनी महाराजा. तरी जी जी जाईल घडी ती सुखाचीच मानावी प्रौढी, ईश्वर नामी ठेवणी गोडी चित्त स्थिर असावे. ऐसे बोधिता सर्वही जग युक्ती प्रयुक्ती नाना बोध परिरायाचे हृदय चांग शोक काजळी उज उजळेना. मग ते ग्रामीचे सकळ जन थकित झाले बोध करून एकामागे एक उठून आपल्या सदना सेविती. असुती लोटली रात्री उदया आला गभस्ती, पिंगला चितेची पाहुणी शांती पावक झाला अदृश्य. मग तो मानून दुसरा दिन पुन्हा पातले आप्तजन उत्तर क्रिया संपादोन अस्थिमिलन केले तै.
ते भरतरी रावे पाहुन चित्ते विचार करिता पूर्ण घेऊ देईना अस्थि संचयन स्पर्श कोणा न करवी. आपण बैसून चित्तारक्षित कोणा लावून देईना हात. मग ते आप्त जन समस्त पुन्हा गेले माघारे. परितो राव तैसाचे चित्तित बैसता झाला दिवस रात. अन्न पाणी तेजुनी समस्त पिंगला पिंगला म्हणत असे. मग हे निर्वाणीचे वर्तमान मिथुळीचे दूत सांगती जाऊन राव विक्रम करिता सर्वन निगत झाला येथे तोनी सत्यवर्मादी शुभ विक्रम विक्रमादी सुमती प्रधान परम शोकार्णव रचून अवंतिके पातले. मग येताची स्मशान वाटी पिंगलानुनी चित्तदृष्टी परमशोके झाला कष्टी शोक सिंधुत निमग्र. आठवी सर्व कन्येचे गुण मने मम हातीचे गेले निदान. विक्रम म्हणे मम ग्रहीचे रत्न काळ तस्करे नेले की. आ माऊली उभय कुळात तारक झाली भवसरी तेथ पुन्हा दीपाची लावी वात अदृश्य कैसी झाली यो. आहा श्रीकंटकी अंतपुरी मुख्य मिळत होती सज्ञान लहरी. जैसा हस्ती चमू भितरी चांगुलपण दावीत असे. रूपवंत गुणवंत सर्व लक्षणी ज्ञानवंत सूचक सदा सर्व काळ संगोपित चित्त सकळांचे लक्षिका. ऐसे आठवणी नाना गुण शोक करी अति दारुण. मग विक्रम नृपती पुढे होऊन भरतरी लागी समजावी. नाना युक्ती नाना वचन भरतरीचे बोधी मन परितो नायके पिसाटपण पिंगला पिंगला वदत असे. परी राव बोध करिता उत्तम लोटून गेला दिन दशम. मग विक्रमे उत्तर क्रिया करून शुचिर्भूत जाहला. या परिपुढे तेरावे दिवशी जाती भोजन दान मानेसी सर्व उरकोनी राजसनासी घेऊन राव बैसला. भरतरी न सोडी स्मशान वाटिका धरुणी बैसला अचळनिका. जैसा वृंदे धरुणी एका विष्णू बैसला स्मशानी. ऐसे परी अचलपण मिरवता झाला मित्रनंदन परी नित्य नित्य विक्रम येऊन बोधल्या ते करीतसे. ऐसा बोध करिता नित्य द्वादशी वर्षी लोटली सत्य. पर्णतून पर्णतृण भक्षुनी जीवित उदकाहारे राखिले. आहा देवा अनंतनाथा कैसे केले तो अनंता पिंगला माझी सगुण कांता तू ते कैसी आवडली. ऐसे म्हणून नामोच्चार शोक करीतसे वारंवार रात्रंदिवस चित्ती विसर पिंगलेचा पडेना. कृश शरीर झाले तेने कंठी उरलासे प्राण मुखी आणूनी हरीचे नाम शोकी पिंगला वदतसे. ऐसी लोटली द्वादश वर्ष सुचिष्मंत झाले शरीर कृश. ते पाहुणे अतिक्लेश मित्रावरून द्रवलासे. पुत्र मोहाचे अपार भरते लोट लोटले चित्त सरिते. मम मित्रावरून तुष्टोनी मनात अत्रिजा निकटी पातला. तोच प्राज्ञिक अत्रिनंदन मित्रावरून सन्मान देऊन मने महाराजा कामना कोण धरून येते आलासी. हे रे मनेजी द्विजोत्तमा ज्ञान लतिकीच्या फलद्रुमा जाणता सुनी पुससी आम्हा अज्ञानत्व अज्ञानत्व घेऊनी. तरी तव शिष्य जो भरतरी त्याची कैसी झाली परी ते हृदय आणूनी हितातेवरी विलोकिका महाराजा. मग तो महाराजा ज्ञानवान हृदयी पायी विचारून तो विपत्काळी शोके करून भर्तरीनाथ मिरवला. अतिक्लेश तयाचे पाहुन परमद्रवला मोहे करून. मग मित्रावरून ते बोले वचन चिंता न करी महाराजा. तुम्ही जावे स्वस्थानासी मी भर्तरीचे आहे उद्देशी स्वहित करीन चिंता मानसी पाळू नका महाराजा. माझा शिष्य जो मच्छिंद्रनाथ त्याच्या गोरक्ष प्रज्ञावंत तो मयी भ्रमत करीत तीर्थ येथे येईल महाराजा. तो परम आहे प्रज्ञावान तयासी तेथे पाठवीन तो नाना प्रयुक्ती करून शुद्ध पंथा आणील की. ऐसे बोलता मित्रावरून इसी संतोषे मिरवला तो चित्तासी. मग पुसून अनुसयात्मजासी स्वस्थानासी पै गेला. यावरी पुढील अध्यायी कथा सुंदर अध्यात्म दीपिका मनोहर मालू सांगे धुंडी कुमर नर कृपे करोनिया. दत्त सांगेल गोरक्षनाथा गोरक्ष येऊनी विरसरिता शोषण करेले तत्वता घटोद्भवाचे कृपेने. स्वस्ती श्री भक्तिकथा सार समर्थ गोरक्ष काव्य किमेगार समस्त सदापुरुष भाविक चतुर अष्टविंशोऽध्याय गोढा. श्रीकृष्णार्पमस्तु. बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री नवनाथ महाराज की जय. जय श्री आदिगुरु श्री दत्तात्रय महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना सर सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना. दास रामाचा वाटपाय सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वदलं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.